मी उदय फडणीस, भोपाळला असतो. मी मागच्या महिन्यात आपल्या मित्रांबरोबर चिखलदरा फिरायला आलो होतो. आम्ही पाच मित्र होतो. तर इथे हे म्युझियम पाहिलं. तर जेव्हा हे म्युझियम पाहिलं तर मला हे एवढं आवडलं, मी म्हटलं आईने हे जरूर पाहिलं पाहिजे. तर मी भोपाळला जाऊन आत्ता एक महिना पण नाही आलाय चिखलदराहून जाऊन. मी आईला घेतलं, शेगावला गेलो, तिकडनं इथे आत्ता आलोय.
आईचं वय किती आहे आता?
आईचं वय आई सांगेल.
90.
काय बात आहे, वा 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 वा. कसं वाटलं तुम्हाला?
90 रनिंग.
तुम्हाला संग्रहालय कसं वाटलं?
अरे म्हणजे सांगता ना, उभ्या आयुष्यात मी एवढं पाहिलंच नव्हतं कधी.
अरे वा वा, चला चला, धन्यवाद.
आणि माझ्या मिसेस पण काही याबद्दल बोलतो.
हा, बोला बोला बोला.
इतकं सुंदर कलेक्शन. आम्ही म्हणजे हे सगळेजण तारीफ करत होते की एवढं एक जण एवढं सुंदर कलेक्शन, म्हणजे एक तिळापासनं घेऊन इतक्या बारीक कामपासनं घेऊन इतकं मोठं, म्हणजे सगळे इन्स्ट्रुमेंट वाजवताना आणि इतकी कल्पना, म्हणजे त्यांची इतकी चांगली कल्पनावाले सर्व गणपती इथे पाहायला मिळाले, ज्याची आम्ही कधी कल्पनाही मी पूर्वा फडणीस.
नाव सांगून द्या आता. अच्छा, तुम्ही?
भोपाळ.
हो, मी उदय फडणीस, भोपाळहून असतो. आणि माझं ते म्हणणं आहे की नंदसाहेबांना काही देवाकडनं ही अशी विशेष त्यांना ही झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी हे केलं.
खरी गोष्ट आहे.
देवाने घडवलंय त्यांच्याकडनं.
त्याच्याशिवाय शक्य नाही.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.